नमस्कार मंडळी, मी Rupali Joglekar आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आज बघूया beliefs म्हणजेच आपल्या समजुती. तर हे जे काही विचार आहेत, जे काही कळायच्या आत आपल्या मनामध्ये धडाधड यायला लागतात, ते आपल्या बिलीफ सिस्टीममधून येतात. बरेचदा आपण म्हणतो की हे जे विचार माझ्या मनात आपोआप आले ते खरं तर मी केलेच नाहीत. <laughs> Beliefs जे आहेत ते मी निवडत नाही. आता हे एलिस यांचं मत आहे बरं का. माझ्या मते कधीतरी अजाणतेपणाने का होईना पण मी तसे विचार करणं निवडलेलं असतं. असो, तर एलिस यांच्या मते beliefs म्हणजे माझ्या ठाम समजुती, माझं वैयक्तिक जीवनविषयक तत्वज्ञान. आता लहानपणी माझ्या धारणा तयार होत असताना त्या निवडण्याची ताकद आणि क्षमता माझ्याकडे नसते. आता क्षमता म्हणण्यापेक्षा खरं तर तेवढी जागरूकता माझ्याकडे नसते. आई वडील, शेजारी, नातलग, शाळा, कॉलेज, मित्रमंडळी, संस्कृती, धर्म ह्या सगळ्यांनी मला जे जे काही दिलंय ते माझ्या डोक्यामध्ये पक्कं जाऊन बसलंय, ते मी निवडलेलं नाहीये. हे एलिस यांचं मत आहे. ज्या विवेकी धारणा आहेत त्यात काही गोंधळ नसतो, पण अविवेकी धारणा ज्या आहेत त्यामुळे अविवेकी विचार तयार होतात आणि त्यातून अयोग्य भावना निर्माण होतात आणि त्यामुळे आपलं नुकसान म्हणजेच भावनिक, आरोग्यविषयक, नातेसंबंधांसंदर्भात, आर्थिक, बौद्धिक या सगळ्या बाबतीत आपलं नुकसान करणारं वर्तन आपल्याकडून घडू शकतं. आता या आपल्या irrational beliefsकडे बघणं हे एलिस यांच्या संपूर्ण थिअरीचा गाभा आहे. माझ्या ज्या अविवेकी धारणा आहेत त्या कोणत्या आहेत याबाबत उद्यापासून आपण पाहूया. उद्यापासून आपण चार महत्त्वाचे अविवेकी विचार बघणार आहोत. आपण सर्वांनीच ते कधीतरी आयुष्यात केलेले असतात. <laughs> हां, पण ते मात्र बदलता येतात बरं का, त्यामुळे वाईट वाटून घेऊ नका.
मग तुमचं वैयक्तिक जीवनविषयक तत्त्वज्ञान काय आहे? म्हणजेच तुमच्या मनातल्या धरून ठेवलेल्या ठाम समजुती कुठल्या आहेत, त्यावर आज जरा विचार करा. <laughs> शुभेच्छा मंडळी. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.